महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सुभाष हरी बडगुजर यांच्या शहादा शिरपूर रस्त्यावरील शेतात मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी चाकूचा धाक दाखवून कापूस लंपास केलाय. सुभाष बडगुजर हे नेहमीप्रमाणे गावाजवळच असलेल्या शहादा रस्त्यावर शेतात झोपण्यासाठी गेले होते. या ठिकाणी जनावरं देखील बांधलेली होती. बाजूला पत्र्याच्या शेडमध्ये शेती उपयोगी साहित्य आणि कापूस ठेवलेला होता. रविवारी जेवण करून ते झोपले असता मध्यरात्री तोंडाला रुमाल बांधलेल्या चार जणांनी पलंगाजवळ येऊन पोटाला चाकू लावला आणि जागेवरून हलू नकोस, चाकूने भोसकून देऊ अशी धमकी दिली. तिथे आणखी दोघे जण आले आणि शेडमध्ये पडलेल्या दोरीनं हातपाय झोपलेल्या स्थितीत खाटीला बांधून ठेवलं. आणलेल्या गाडीत शेजारच्या पत्र्याच्या शेडमधील 10 ते 12 क्विंटल कापूस भरून नेला. या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. चाकूचा धाक दाखवत शेतकऱ्यांच्या कापसावर डल्ला मारल्यानं चोरट्यांची मुजोरी वाढली आहे. शिरपूर शहर पोलिसांपुढे मोठं आव्हान उभं ठाकलंय. अगोदरच दैनंदिन घटणाऱ्या कापसाच्या भावानं शेतकरी वर्ग हैराण झालेला असताना कापसाच्या वाढत्या चोरीच्या घटनांमुळे शेतकरी वर्ग वैतागलाय. या घटनेत चोरट्यांनी सुमारे 10 ते 12 क्विंटल कापसाची चोरी केली आहे. सुमारे 1.25 लाखाच्या जवळपास नुकसान झालंय. शिरपूर शहर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला असून चोरट्यांचा शोध सुरू आहे.
खाटवरतून पायाला लागून हात बांधल्या समज. ते पुढे फाटूक होतं, ते फाटूकले ते लॉक कर दिलं होता. फाटूक मग अटके गो मला हात बांधेल मग ते लॉक कट्टा आणि त्यानं. मग लगेच तो जोगे होता, लगेच मागे फेरी होणार मला धर त्याने बस काय मग. मी एक आराय दिनी एकदम क्लिअर निघणी. मी बुन्न होतो दरवाजाला तवय पवन म्हणीसनी जागले म्हणा पवन म्हणता असं आराय मारताच तो बाहेर निघणार. म्हणणं तर अहो जो मागे सुटणार ना याने तोंड डाबू म्हण म्हणीस मी ओ ओ असाच कर मग आवाज निघेने म्हणा. लगेच त्या तीन होतात ना त्या परत दाखव त्या कपाशींकडे त्या उन्हात. मग दोन जणी कंबर धर, एक जण नाकावर बुक्की मार आणि मला फेटा बांधलेला होता जरा का शाल ना, ती शाल सोडीस आणि तो हातार मारणा इशारा होता त्यांना कोयता बी होता का ना आतमा. मग याव बाहेर जागल्या उठणार याने एकदा आराय ठोकी देणार एक म्हणत तो बोलू देत नाही पण तो साहेब ना मोक्या होता ना तोंडले लगेच काठावडी होणार तसं पैग्यात मग त्या.